मी काय म्हणतो, नाही बाई, काही लाजायचं नाही.
हा. नाही.
आता जे झालं ते झालं. आता तू माझी, मी तुझा.
हा.
तुला काय लागन पैसा अडकाय ना, सगळा तू तुझ्या नावावर टाकून देतो.
हा. हा का?
कुठं तोटा गेलाय पैशाला?
नाही.
बरं मी काय म्हणतो, इतक्या बँका करणार आहेत, बसलीच बस.
हा.
अरे तिकडे लोक पाहत आता. जितक्या बँका करणार आहेत आपल्या माप नाही पडत.
हा.
तुला सांगतो, ठेकीन इतकी जिद्द धरली ना, हम्म माया करता तिनं नवरा मारला भाऊ.
हा. हा का?
पण तिचं मी आयुष्याचं कल्याण केलं.
तुम्ही तुमचा नवरा मारला का?
हा माया करता अबे जवळजवळ पंधरा लाख होते ना, हम्म पाच लाखच्या नावावर टाकून दिले डायरेक्ट.
हे बाप. हा. या इकडं बसू खाली.
बघा, पाच लाखच्या नावावर टाकून दिले डायरेक्ट.
हा. हा.
तुझ्या नावावर किती टाका लागतील?
हा.
तुझ्या नावावर किती टाकू?
माया दहा लाख टाका.
हम्म दहा?
हा.
बरं साडे दहा टाकू, जाऊ दे.
पन्नास जास्ती काय?
हा, पन्नास जास्त टाकू तो.
पन्नास जास्ती.
बरं मग तुझ्या नावावर काय अडचण नाही ना?
नाही नाही.
काय त्याला इकडे काय आलं एवढं लांब?
मानावर लय भारी आहे.
अरे बारी असू का वाईट असू, तू इकडे काल येणार आहे तुझा नवरा पाहिला तुला.
पाहिलं नाही ना.
हम्म बस.
या देवा.
बरं मी काय म्हणतो, आज इकडे माग बस ना, फिरून बस ना माग.
ये का बसले.
बरं मी काय म्हणतो, पन्नास लाख तर तू म्हणजे कि कि- किती लाख मध्ये?
हा. मी तर दहाच म्हटले.
दहा ना साडे दहा टाक.
हा.
पण मला अंतर द्यायचं नाही.
नाही नाही, मी इतका जीव लावल.
ठकीपेक्षा ठकीपेक्षा तू लय मजा करीन, लय मजा करीन.
मी इतका जीव लावल.
बरं मी काय होतो, एवढे पैसे ठेवून मला काय करायचं?
हा असं.
बरं माग सरक इकडं, मी काय होतो, सरक माग सरक.
बोला ना. आया बस का?
या बाई, तुला मी खूप जीव लावणार, पण तो मला मदत राहत तर नाही द्यायचं.
हा. अहो अंतर म्हणजे तुम्हाला वाटू देणार नाही बायकोची अशी, म्हणजे तुम्हाला बायकोची एवढीशी सुद्धा आठवण येऊन देणार नाही मी.
हम्म?
एवढीशी सुद्धा आठवण येऊन देणार नाही.
नाही ना, मला बायकोची आवड नाही पहिल्यापासून.
नाही का?
मला चार बायका झाली, एक नाही ना आता.
नाही का?
काय ठेवते मला राहिला असं बाहेर छंद, त्या बायकाला तू काय करते?
हा. बायको म्हणजे अशी परमनंट केलीच नाही कोणी.
नाही नाही होते ना, चार बायका झाल्या.
हा का?
पोर स्वार नाही होऊन दिलं ना काहीच.
नाही का?
पोर स्वार नाही तिला, माने पोर ठेवली नाही, वापरला काढून दिलं, वापरला काढून दिलं.
हा का?
कारण ठकी होती ना मला.
हा, ठकीने चांगलंच प्रेम दिलेलं दिसत.
लय प्रेम ठकीला, तीन पोरं आपलेच आहे.
हा का?
हम्म. आणि तिचं विश्वास लय मावर.
हा.
म्हणलं तुझ्या नवऱ्याची अडचण ती, तिनं नवऱ्याचा कार्यक्रम करून टाकला मा करता.
हा. बापरे, अशी बाई म्हणावा का?
मग तिची पण आता काय झाले, ते नातवंड मोठे झाले ना, आता काय मला घराकडे जाऊच वाटत नाही.
हा. हा. नाही का?
आणि तिचे बी आता फार जाम पडले, केस डवळे झाले, दोन चार द- दात पडले.
हा का? हा का?
मग मला मूडच येत नाही. मला कसं आहे, नवीन तुझ्यासारखे पीस लागत आहे, पैसे किती लागू दे.
मी असं जा म्हणजे माझ्या वर डोळे झाले का तुम्ही मला सोडून द्यायचे?
नाही नाही, मग आता तुला तु- तुला तु- तु- तुला दहा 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 लाख द्यायचे म्हणजे दहा वर्ष तू फिक्स झाली आपली.
हा का?
हम्म.
पा बर का.
फक्त तुझ्या नवरीची अडचण नको मला.
नाही नाही, माझ्या नवऱ्याची तुम्हाला अशी एवढी सुद्धा अडचण नाही. माझ्या नवऱ्याला आता माहिती मी बाहेर झाली, संध्याकाळी गेले तरी माझ्या नवरा एक शब्द बोलणार नाही.
हम्म. नाही ना?
नाही नाही.
नाही जातीस का इकडे थांबून घे, नाही तर मग काय.
नाही नाही, जावं तर लागेल ना, घरी स्वयंपाक पाणी करावं लागत.
हं? आई इकडे स्वयंपाक करायचा जरा डबा पोस्ट करून द्यायचा म्हणा मी कामाला लागली, म्हणे मी कामाला लागली.
नको नको नको, मला ना झोप नाही येत कोणाची इकडं.
अरे मायकडे जर आली तर तुला इतकी भारी झोपीन, इतकी भारी झोपीन तर तू नावच काढशील मा आली.
नका.
हं?
चला मग तुमच्या घरी बसू जरा.
अरे काय घरी, जे जंगल का मंगल इकडे घरी ते लोक लय खूप लगेच लोकांना जर असं दिसलं ना कुणी जाताना सारखे टक लावून लावून पाहते.
हा.
ती एक दिवस ठेके घरामध्ये गेलो जाऊन तर लोक खिडक्यावर डोकं डोकं पाय काय सांगेल.
बाप
मग आता मी काही वेगळं केलं असतं का? जसे लोक करतात तसंच करणार आहे का?
नाही
मी वेगळं केलं असतं?
नाही.
प्रत्येक खिडकीला पोहायचे पोर लटकेलं, मध्ये काय करताय पाहाला, मध्ये काय करताय पाहाला.
हा का?
हा मग काय, सगळं पाहिलं, काही नाही शिल्पी काढून घेतलं.
सगळं पाहिलं असं.
आता काय सांगायचं, सगळं व्हायरल केलं, पण मग पोरांना पैसे होते, शिल्पी काढून टाकली.
मग आता हा का?
हम्म.
तुमचा चांगलाच पिक्चर निघाला बा.
नाही पिक्चर लय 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 पोरांनी पिक्चर काढला. पाच सहा खिडक्या ना, पाच सहा खिडक्या म्हणजे पाच सहा पोरं लटकेल आणि एकाच रूम मध्ये.
हा का?
मग ती ठेकी लय येडी, तिच्या आईला तिनं ती- त्या ठेकीनं माझ्या कपडेच काढून टाकले.
नका बर का, आपला काढायचे बिडायचे.
अ- अ- तिचे काढले आणि मग ते पोरं शिल्पी काढी, काय सांगते तमाशा हाय ते बरे.
बोंबच ठेवलं काय?
तेव्हापासून ठेकीचा मला राग आला.
हा हा.
तिचं मनच आवरत नव्हतं ठेकीचं.
नाही का?
लय लय तिला पावर होता, मनच आवरत नसं.
मग ऐका ना, काय जमीन जागा असेल ती माझ्या नावावर करून द्या ना.
हं? नाही जमीन जागा काय ते एवढं हा. मी काय म्हणतो, आपण इकडं आलो ना साईडला, काय महत्वाचं बोलायचं चालायचं ते बोलून चालून घेऊन आणि मग जमलं ना तर जमिनीत नावावर करून टाकतो.
हा हा हा. हा, हे तुमचीच आहे का एवढी जमीन?
नाही आपली तिकडे आहे, दुसऱ्याच आहे ना.
हा का?
जिल्हा पण आहे माई ठेकेला इकडे घेऊन जायचं इकडं कुठं कोणीच येत नाही, येळ कुत्रं येत नाही.
हा, म्हणजे कोणी बघत नाही. नाही का?
हा मस्त आम्ही मंगल का जंगल करायचो इकडं.
हा, इकडं कुठे जंगल मंगल करायला?
जंगल का आणि हे काय इकडं सगळं जंगलच ना.
हा, कायच काय ते सगळे पाना पाचोळा पडलेला.
हा आणि त्याच्यातच लय माझी ती.
हा
इकडं कोणी येत नाही जात नाही, एकदम मजामध्ये.
हा का?
हम्म.
मग चला आता.
हा जाऊ ना जाऊ ना, येऊन पुढं मी तुला आणि तू मला.
बरोबर.
हम्म?
मग तुम्ही साथ द्या बुवा.
सात म्हणजे मग सातच आहे तुला.
मग आता कसं तुम्ही एवढे पैसे आले नाही तर काय तुम्हाला दुसरी प- भेटली एखादी चांगली.
हम्म? नाही नाही आता शेवटच करायचं बाई, मी देणार तुला सात आणि तो दाखवलं नाही मा- मला जात नाही तर मग तू काय करशील, तू पैसे घेतले का तू बी मग ते दे माझा नंबर ब्लॅकला टाकून मी मग होऊ त्यासाठी.
नाही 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 नाही, तसं काय करणार नाही.
हम्म? हा
पण हे बा माझं काय घेणं देणं असेल ते सगळं तुम्ही मला पाहावं लागेल.
नाही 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 त्याचं काही नाही.
हा
मी काय होता बाय, तुझ्या खाता ना सगळी सगळी व्यवस्था करणार आहे.
हा
हा तू मला आणि मी तुला एवढं पुढं आता. हा बघा तू मला आणि मी तुला आता काही लाजायचं.
हा मी कायमस्वरूपी नाही नाही.
हा?
<laughs>
काय रे? होय, तुला विचार, तुला काय करू राहील तू? कोण आहे? श- इथं शिरपतराव आहे. हा, अय, तू काय करू राहिली?
काय हो? इकडनं चालले होते, हे बसले होते गप्पा मारत.
इकडनं चालली ते असं?
हा बांधा बांधा नाही.
इकडं आली का आलं होती एवढं ख- कोसाऱ्यात?
हा
कोसाऱ्यात आली का आला होती?
अहो ते आपलं कांद्याची पाती घ्यायची होती.
तू जरा इकडं वळ थोडीशी विसर. का रे, तिच्या गळ्यात हात टाकून काय करत होता?
हम्म?
हा, हिच्या.
कोणच्याकडं? तीच म्हणते मागल्या हा टाका मला लय आवडत आहे. माय काय चूक आहे?
नाही हो, असं काही बोलले नाही, तुम्ही पाहिलं ना?
तुला हा आवडायला लागला का आता?
नाही नाही
ती म्हणते तुझं मा माझ्या नवऱ्यापेक्षा तुझं जास्ती माझं ये तुझं प्रेम म्हणून.
नाही, हे मला म्हणे आमची लई शेती आहे,
हम्म. हम्म. ती शेती का तुला चाटायची का?
तुला दहा लाख रुपये देतो म्हणे.
हा का पुंगळे करून काही हे करायचे का तुला पैशाचं? काय करायचं तुला पैशाला?
नाही
बरं मी काय म्हणतो, तुला फारकत घ्यायचं घेऊन टाक,
हा, फारकत कशाला गेली मी एवढं चांगल्या बायकोला?
फारकत घेऊन टाक.
मला हे सांग, तू आला आला कसा हिला घेऊन?
अय ए बाय बाय अंकल हे आता कोण तिनं मला आणली, तिनं मला आणले.
हिला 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 घेऊन आला कसा तू मला सांग. हा, काय खरं सांग, सांग तू खरं.
नाही, त्यांनी मला बोलावलं दहा लाख रुपये देतो म्हणे.
हम्म.
नाही रे, दहा लाख रुपये देतो तुला.
एका एका म्हणजे एरीत टाकतो, एरीत टाक का?
हा,
हा
मी चालले होते इकडून, त्यांनी माझा हात धरून लावून धरलं,
हा धरून,
तुला पटायला पाहिजे काही.
यांनी माझा हात धरला.
हा धरून नाही, हा धरून नाही.
हा,
ते आठ दिवसापासून सारखी मला फोन मध्ये येड्यात काढली.
अरे दोन पोर आहे बारीक, म्हणजे फोन मध्ये पण कॉन्टॅक्ट केले.
नाही नाही, हे बा तुम्ही पाहून घ्या,
हम्म.
हम्म,
या माणसाने मला नंबर दिला, मला फोन नंबर घे, फोन करल मी तुला.
मी तर सगळं तुझे मेसेज येईल.
हा मग मग ते- ते- म- पाय एवढी तिचे फोन येले.
नाही मी नाही करेल, मी नाही करेल.
कुठं हा? तिचा नंबर नाही हा.
मग कोणचा नंबर आहे?
हा बावीसशे लाख, तिचा एकवीसशे.
हा मग अं, तिला मी एक लाख रुपये सर दिलाय वरून.
नाही का?
नाही अजून काहीच दिले नाही, देतो म्हणे.
ती- तिला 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 दहा लाख रुपये द्यायचे आणि
ते मा
हा
बायको करून घ्यायची. तुम्ही फारकत घेऊन टाका.
म- मला काय नाही, मला म्हणे ठकीने तिचा नवरा मारला माझ्यासाठी, माझी लय मोठी प्रॉपर्टी आहे, माझी लय प्रॉपर्टी म्हणे.
हा. अरे ठकीच नाही, सगळं जग जाहीर व्हायली. हा, म्हणजे प्रॉपर्टी तुला काय चाटायची आहे?
नाही नाही, तुम्ही म्हणा बंडल मारतो असं म्हणा ना, काय चालेल ऐकायला.
हम्म, काय बंडल मारतो रे? हा, याच्या काही एक एक गुंठ सुद्धा वावर नाहीये.
म- मला तर म्हणे तुला दहा लाख, तुला दहा काय साडे दहा लाख रुपये देतो म्हणे.
दुसरे सापरात राहतो हा. नाही रे, साडे दहा लाख रुपये देतो.
इथून एवढं पुढची जमीन.
अरे धंदे बंद कर हे. याची बायको जायले पळून,
अन बायको नाही म्हणे मला, चार बायका झाल्या म्हणे.
पळून जायले. त्याचे काही नाहीच आहे. त्याला एक भेटत नव्हती, ती मोठ्या मुश्किलने भेटली, ती गेली पळून.
ठकीला चार पोरं काढले आणि सगळं तिला प्रॉपर्टी अर्धी दिली म्हणे.
टक्कीला काय चार पोरं काढले ते टक्की, टक्कीचे पोरं सगळ्या गावाचे, त्याची थोडीच आहे ते.
हे धंदे करतो का? हम्म? का? तू कशी काय बोलली?
नाही याचे अ?
तू कशी काय बोलली? हा, तू पैशाला ते करशील का लगेच?
नाही नाही, त्यांनी मला फसवलं.
हा हा हा, फसवशील का असं?
नाही, मी काय म्हणतो हा बाय, मी काय म्हणतो ऐक, हं, तू सोड मग तुला सांग जरा.
हा हम्म. हा हा हा.
ही तुझी बायको आहे ना, तिची माझी ओळख झाली ना. मी काय एवढा कार्यक्रम केला नाही, फक्त चार पाच बारेच केला फक्त.
तू बाबा
हम्म, एवढ्या एव- एवढ्या एवढ्या बारे
नाही नाही, काय झालेलं नाही, काही ना काय. अय मुर्दा वाचल तुझा, काय खरं बोल ना, काहीच केलं नाही बरं का यांनी,
फक्त प- प- पाच बारे पाच बारे.
काहीच नाही केलं.
बापरे, पाच बाऱ्या.
हा.
तू एक काम कर, जाय बाबा तू.
अहो केलं काहीच नाही. अरे माझ्या संसाराचं वाटोळ
नाही नाही, तू जाय.
हम्म.
नको करू ना, मूड दे.
हा,
हं?
नाही
तू पैसे लालची पडली ना, जाय आता, जाय याच्या बरोबर.
नाही याला तुम्ही धरा. अहो खरंच ना काहीच नाही केलं.
नाही नको मला अशी बायको नको.
हा, अ, लॉजवर तीन बाऱ्या केल्या आणि डोंगरामध्ये दोन बाऱ्याचं पाच बाऱ्या
जाय शिरपतराव घेऊन जाय.
याच्या का पैसे आहे का
झालं.
बापरे, मला वाटलं नव्हतं तू असं करशील म्हणून.
याच- अहो तसा नाही, तू माझ्या विश्वास ठेवा नाही, यांनी मला फसवलं.
नाही नाही, जाऊ दे मरते, मला नको तू.
अहो ऐका ना, तसं काही नाही केलं.
हम्म? नाही नाही, घेऊन जा, घेऊन जा हिला.
अहो ऐका ना,
नाही घेऊन जा हिला आहे ना, तुझी प्रॉपर्टी दे नाव करून आणि घेऊन जाय तू. मला नको अशी बायको, जाय.
खरं बोलायचं ना, खरं बोलायचं.
अहो मुर्दा बसवला तुमचा, ते माझा नवरा निघून गेला, आता मला कोण नेईल घरामध्ये?
हा, नाही नाही तर आपण आहेच आहे ना.
का तुमच्यावर मी काय सपरत राहणार आहे का?
आपण रूम घेऊ एखादा भाड्याचा.
गेला बाई माझा नवरा निघून.
एक काम कर, तुझ्या बापाला फोन कर, त्याकडून पैसे मागून घे, तुझ्या बापाकडून पैसे मागून घे, आपल्याला क- काहीतरी हांडे भांडे घ्या पुरते.
बस सोन्यासारखा नवऱ्याला लात मारली आणि तुझ्या मागं लागले सडक का. निघ इकडून. निघ, निघ,
आबाय आता आता तो काही केलं ना तुला माया सोय, तुला गत्यंतरच नाही.
निघ इथून, निघ.
हा, मी सगळी जाहिरात देणार आहे.
<laughs>